नमस्कार, मी Pritesh Pangam पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलो आहोत फिनिक्स मार्केटसिटी कुर्ला येथे. फर्स्ट टाइम आलो आहे. हिला गेम झोनमध्ये यायचं होतं, फर्स्ट टाइम आहे. बाकीचे तिचे फ्रेंड्स आहेत ते येऊन गेले आहेत, आम्ही फर्स्ट टाइम आलो आहे. तिकडे गेम चालू आहे. आताच कार्ड रिचार्ज केलं. ही हात दाखवते येल्लोवाली, तिच्याकडे कार्ड आहे स्मार्ट कार्ड, ते तिने रिचार्ज केलं. आणि आता बघू आता कोणते कोणते गेम आहेत ते. फर्स्ट टाइम आलो आहे फिनिक्स मार्केट सिटीमध्ये, फर्स्ट टाइम आलो आहे. गेम झोन तर सोडा, बघूया आता. आता खेळत आहे, पहिला गेम खेळायला आलो आहे. गेमचं नाव आहे स्की बॉल. बॉल टाकायचा याच्यामध्ये. हा ऋषी खेळतोय. काय आहे?
जोरात मार, जोरात. हा.
कार्ड लावायचं आहे, मग तिथे बॉल येणार. आता निशा खेळते, तर राखी खेळते. ओ सायली खेळते, सायलीचा एक गेलाय बॉल. आता ही खेळते प्रणाली. काय पहिला आधी राज खेळतोय. बॉल आलेले आहेत लवकर. आता प्रणाली खेळते. जोरात टाक, इकडून टाक. हा, एकच गेला. नाईन्टीन थाउजंड स्कोर झाला, नाईन्टीन थाउजंड. आता आलो व्हॉलीबॉल मध्ये, व्हॉलीबॉल खेळायला. तर सायली आणि
ए ऋषी पाटील, हो, ऋषी पाटील, हो. झाला, जा, जा, जा. जा, जा, झाला, संपला, संपला.
कोण जिंकतंय बघूया. मजा आली, मजा आली, पण मी खेळणार नाही.
मजा येते ना?
टाका लवकर. मला वाटतं कार्ड मारल्यावर सारखा सारखं येतं इथे प्ले करायला.
हे सारखं सारखं कार्ड मधले पॉईंट बघून येतात, कारण सारखं सारखं ते विंडो ओपन होत आहे खेळण्यासाठी. हे सारखे सारखे चेक करून येतात कार्ड पॉइंट.
थोडा जोर काढ. टाक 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 टाक. येतोय येतोय. अरे यार, मला चौथा राऊंड येईल आता. चौथा राऊंड येईल आता. क्रिकेट किती आता यार. ए प्रणाली बाजूला आता.
तर पुढचा गेम आहे हॅमर.
पकडलं यार, मला काय माहिती.
बीट केला आहे राजने. तर तनिषा हॅमर. ओ हे कुठे आहे, कुठे आहे?
हेच झालं नाही.
झालं ना, चैतन्याचे आले बघ साडेतीन.
नऊ वरच गेला ग.
हा इकडे वेगळा गेम चालू आहे. हा गेमचं नाव काय आहे? Space arena. हा ऋषी आणि सायली खेळतात. आता इथे हॅमर खेळते प्रणाली पाटोळे. कुठे आहे?
मारून झाली वाटतं ती पहिला. हे काय झालं की नाही?
कुठे? झिरो मी झिरो.
अरे हिरो नाही रे. हे केवढं थर्ड आहे.
राखी मारते, राखी मार मार.
हे तनिषाचा रेकॉर्ड तोडला, तनिषाचा रेकॉर्ड तोडला. आता मेन प्लेअर
थ्री आहे राखीचा रेकॉर्ड आणि आता सेकंड रेकॉर्ड तुझा येणार.
आठशे तरी गेले पाहिजे, आठशे. एवढा हळू मारला जाणार नाही एवढा, तेवढा सहाशे बहात्तर.
राखीचा रेकॉर्ड ना, राखी जिंकलेली आहे.
ए राखी जिंकली. हिचा किती झालेला?
One twenty three.
हिचा दमच नाही. माझा पण सगळ्यात कमी झाला. कोणता गेम आहे मलाच माहित नाही. अच्छा हा आहे. आता खेळत आहेत राखी आणि सायली. चला बंद करतो, जास्त जिंकेपर्यंत चालू ठेवू शकत नाही, बंद करतो. हे जिंकली जिंकली, हे जिंकली परत. तनिषा, तनिषा जिंकली, हरवलं नवऱ्याला. हे आता राग काढतोय.
परत एकदा टाक.
हा नवीन गेम आहे.
मला पण पहिला ये.
चाळीस हे के हे हे चाळीस तर बघ पाचशे नाही आल्या.
हा हा हे बना आहे बना आहे हो.
सत्तर
पाचशे काढ खाली. सेव्हन्टी
त्या नवीन गेम आहे आता.
अरे यार तुम्ही टाकू नका रे, असं चिटिंग करताय तुम्ही लोक.
बॉल आहे सर.
अरे यार टाका यार, सीसीटीव्ही चालू आहे. काय नाही फालतूगिरी. एकामध्ये तीनच काहीतरी.
आता हा नवीन आहे छोटा हॅमर.
हा
काय गेम आहे भैया? शंभर. अच्छा चला नवीन गेम. या पोटल्या टाकायच्या मोठल्या.
वा. त्याला पळवला
झिरो पॉईंट फाय मध्ये काय
शायली नव्या इकडे वा. अरे नव्या तुझ्या बायकोला बघ हलते का तिथून. हा खेच तिला, खेच खेच. अरे गेले की जातात आहेत ना. वर टाक वर टाक.
<laughs> तो मागे गेलं. अरे बापरे, किती लोक जुळले बघा.
काय पॉइंट काउंट. हा मार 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 मार. अरे अंगावर मार.
जागा कमी आहे खूप.
बॉल देत नाही एक तर.
गेला.
बॉल किती घ्यायचे तर. लवकर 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 शाबास.
नवीन गेम आहे पॉवर रोल.
अरे तीन दिले आपल्याला.
टॉप.
लालच्या आतमध्ये मगाशी अडकलं तर एकशे सत्तर दिलं.
नवीन गेम आहे क्विक ड्रॉप. गुलाबजाम डब्यामध्ये टाकणे. तेवढे भेटणार का खायला? तेवढे खायला भेटणार?
हा, गुलाबजामुन भेटणार आहेत तेवढे. पन्नास बॉलचे forty thirty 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 six thirty six झाले, चौदा राहिले. कोण खेळायचा खेळा.
नवीन स्पर्धक आहे प्रणाली.
दाबत राहायचं. दाब दाब, येऊन दे. कॉन्सन्ट्रेट कर, कॉन्सन्ट्रेट कर. एक एक सांगतोय.
दोनदा दाब.
ए, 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 ए.
लवकर लवकर.
तीन बॉल. ए, जिंकलं. हे थांब, एक.
चाळीस तिकीट.
या, हळूहळू दाबते.
थर्टी थ्री. लास्ट खेळली सायली आणि तिने टाकलेले आहेत थर्टी बॉल. तीन तीन बॉल कमी करत. हा नवीन गेम आहे.
एक एक धाव, एक धाव, एक कोण खेळतंय?
नवीन गेम आहे ई क्लॉ. हा बावला उचलायचा आहे आणि टाकायचा आहे.
दोन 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 दोन.
कॅमेरामध्ये बघ, कॅमेरामध्ये. मस्त आग विझवणं चाललंय राखीचं.
हे आणि हे करायचंय. दोन साईड दोन, इथून आणि इथून.
अरे ह्याला लाव ना, मी पण बसते. ह्याला लाव ना, मी पण बसते. धर पकड. Fast fast fast.
हे बटणं पण दाबायचे तुला, बटणं पण दाबायचे.
तनिषा, तनिषा, तनिषा.
माझी बटणं की बघ, त्याला त्याला माझा पाण्याचा आहे ना, तर तो चालेल.
ऋषी आवाज. फास्ट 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 एकदम.
इकडे इकडे चल, इकडे चल. आज चल, आज चल.
राखी आग विझव. Tanisha fire brigade, Tanisha fire brigade, Tanisha. दुसरं संपले, संपले ना.
हा नवीन गेम आहे फायर विझवायची आहे.
परत मार बघू, पाणी मार. हा, आग.
मारायचे, जावा आतमध्ये.
Start start. अरे लगाम लगाम, लेफ्टला जा, लेफ्टला जा, लेफ्टला खेच. लगाम लगाम.
अरे तुम्ही इकडे काय करताय?
विजव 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 दिली.
त्याच्यावर मार, ते क्वेश्चन मार्क आहे त्याच्यावर मार.
चला
टाइम संपत आला लवकर. हो दे, येऊ दे, कोशिश करते.
माहिती नाही ना एवढे. पाणी जात नाही रे, तो बरोबर करतोय पण पाणी जात नाही त्याचं. तिकडे तिकडे तिकडे.
तिकडे तिकडे तिकडे. हा, ते बटन दाब प्रेशरचं. हा हा, तेव्हा आता होतंय. हा, मार.
तर चला, तर आता गेम खेळून आम्ही निघालो आहोत, एक्झिट करतोय.
ए, लवकर इकडे बघा लवकर.
दिवाळीत मी ना
खूप मजा आली. मी पण या फिनिक्स मार्केटसिटी कुर्ला येते गेम झोन मध्ये मस्त खेळाल पाचशे हजार मध्ये.
पाचशे दोन हजारचा रिचार्ज मारला.
Okay, bye.
Bye.
See you.